नमस्कार. रायगड जिल्हा परिषद शाळा वरेडी, तालुका पेण, जिल्हा रायगड. नवोपक्रमाचे नाव आहे चला प्रयोग करूया.
नमस्कार, माझे नाव निहाल निलेश कोहली, इयत्ता पाचवी, राजीव शाळा वरेडी.
नमस्कार, माझे नाव सार्थक समाधान कोहली, इयत्ता पाचवी, राजीव शाळा वरेडी. आमच्या प्रयोगाचे नाव आहे पाण्याचे शुद्धीकरण करणे.
हेतू: पाणी शुद्धी करण्यासाठी फिल्टर तयार करणे.
साहित्य: प्लॅस्टिकची एक रिकामी बाटली, जाड व बारीक वाळू, कोळशाची पूड आणि कापडाचा तुकडा. कृती: प्लॅस्टिकची एक मोठी रिकामी बाटली घ्या, ती मधोमध कापा, तिच्या तोंडाला स्वच्छ कापड बांधा. आता बाटलीत कोळशाची पूड, बारीक वाळू व जाड वाळू याचे थर टाका. मग बाटलीत गढूळ पाणी ओता. मग तुम्हाला दिसेल खालून स्वच्छ पाणी येतो.
निरीक्षण: पाणी शुद्धी करण्यासाठी कोळशाचे पूड, बारीक वाळू आणि जाड वाळू यांचा वापर करून पाणी शुद्धीकरण केले जाते.
अनुमान: यावरून असे दिसून येते की वरील प्रयोग साध्या पद्धतीने पाण्या पाण्याच्या शुद्धीकरण करण्यासाठी केला जातो, परंतु या पाण्यात सूक्ष्मजीव असू शकतात, म्हणून ते पाणी शुद्ध म्हणता येणार नाही. धन्यवाद.